नमस्कार मंडळी, श्रीकृष्णा टेक्स्टाईल मार्केटमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपल्यापाशी लग्न बस्त्यासाठी लागणारी जी प्राईज आहे ती प्राईज स्टार्टिंग प्राईज राहणार आहे फक्त 90 रुपये. फक्त 90 रुपयापासून फुल गॅरंटेड साडी भेटणार आहे. 90 रुपयामध्ये बघू शकतात कलर रेंज, मिक्स डिझाईन येतील, ह्यामध्ये वेगवेगळे कलर येतील, वेगवेगळ्या डिझाईन येतील, बघू शकतात 90 रुपये. हा नंतर सिंगल कलरमध्ये पाहिजे तर सिंगल कलरमध्ये पण आपल्यापाशी अवेलेबल भेटून जातील तुम्हाला. सिंगल कलरमध्ये जितक्या क्वांटिटीमध्ये पाहिजेत, बल्कमध्ये पाहिजेत, 100, 200, 250, 500, 1000, 2000 जितक्या लागतील तितक्या साड्या आपल्या शॉपमध्ये भेटून जातील सिंगल कलरमध्ये. त्यानंतर असे व्हरायटी भरपूर भेटून जाईल. डिझाईन पण बघू शकता, सिंगल कलरमध्ये एकदम अशी लेटेस्ट डिझाईन भेटून जाईल तुम्हाला. कलर कॉम्बिनेशन जबरदस्त असं भेटून जाईल. फक्त याची प्राइस राहणार आहे मार्केटला बघायला गेलं 400-450 रुपये मोजावं लागतील, आपल्यापाशी फक्त 250 रुपयामध्ये भेटून जाईल तुम्हाला. कलर कॉम्बिनेशन, साडी पूर्ण लेंथ, सर्व साडी प्रॉपर येणार. यामध्ये साडीची उंची वगैरे सर्व प्रॉपर येणार. ह्यामध्ये कलर येतील, वेगवेगळ्या डिझाईन येतील. स्टॉक बघू शकता तुम्ही, पूर्ण आपल्यापाशी स्टॉक नवीन आलेला आहे. तर आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे Shrikrishna textile market, Kalyan भिवंडी road, Gove Naka, near by Sandeep हॉटेलच्या बाजूला अगदी आपली शॉप आहे.